हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत ukadichemodak. त्याच्यासाठी प्रथम आम्ही किसलेला नारळ तुपामध्ये चांगल्या रीते भाजून घेतला आहे व त्याच्यामध्ये आपण काजू, बदाम, खसखस, गूळ चांगल्या रीते टाकून त्याचं मिक्सचर बनवलेलं आहे व तांदळाचे उकडवलेलं पीठ हे चांगल्या रीते त्याचा डो बनवलेला आहे आणि ते डो बनवल्यानंतर त्याचे गोळे बनवून त्याच्यामध्ये सारण चांगल्या रीते भरून घ्यायचं आहे व एक एक प्रकारे हे मोदक आपण चांगल्या रीते बनवायचे आहेत आणि ते चाळणीमध्ये आपण ते हे लावलेलं आहे, केळाचं पान लावलं आहे व त्याच्यामध्ये ते ठेवायचे आहेत आणि ते एकत्र एक एक करून सगळे तुपामध्ये टाकून चांगल्या रीते त्याला बनवायचं आहे. एक एक मोदक साजूक कसे चांगल्या रीते बनवत आहे बघा. आणि हे सगळे अरेंज केलेले आहे आणि हे सगळे मोदक चांगल्या रीते बनवून ठेवलेले आहेत. आणि हे बघा, अशा प्रकारे हे सगळे लावल्यानंतर त्याच्यावरती आपण केसर टाकत आहोत. केसर हे प्रत्येक मोदकावर टाकून झाल्यानंतर आपण त्याच्यावरती तूप टाकायचं आहे आणि हे तूप एकदम चांगल्या प्र गाईचे तूप घ्यायचं आहे, एकदम सोजवळ तूप हे टाकून त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. त्याच्यावरती थोडं थोडं तूप टाकायचं आहे आणि केसर एक एक करून त्याच्यावरती लावायचं आहे. आणि हे लावल्यानंतर आपण त्याच्यासाठी आपण बघा तूप टाकल्या, कसं तूप टाकल्यावरती त्याचा जे मॉइस्टपणा, जो मॉइश्चर असतो त्याच्यावरती तो येतो आणि आपण आता शिजवण्यासाठी हे ठेवत आहे. हे शिजवणे जा शिजवून झाल्यानंतर बघा कशा प्रकारे शिजवलेलं आहे आणि हे उकळून झाल्यानंतर आपले हे मोदक सुंदर ukadichemodak तयार आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.